दात लावल्याशिवाय चालू करायला नाही.
नाही, जरा ते लवकर बघा, एक दोन ट्राय, थोडं थोडं ट्राय करायला लागते अगोदर हो. लई निबार झाल्यावर पण लई जास्त ती.
तेवढं होणार आहे.
हम्म.
अनेक वर्ष तर जाऊ दे.
हम्म?
अनेक वर्ष तर जाऊ दे.
दिवाळी झाल्यावर सुरू करायची एखादी.
पण कवळ्यात सोडल्यावर परत जरा थोडं बैलाचा दम लगे कमी होतो म्हणते, खरं आहे का?
तर तुम्हाला माहिती आहे, आमच्यापेक्षा जास्त अभ्यास करणार आहे. हां.
मग शेवटी आता वास्तव प्रॅक्टिकलमध्ये तुम्ही आहे.
अहो, वळू तुमच्याकडे माझ्या अगोदरच आहे रायसाहेब.
बोला की.
हं?
पण झालं होऊन गेलं, पण आता सध्या प्रॅक्टिकलमध्ये तुम्ही आहे.
काय झाली का? हा.
तसं नाही नाही, तसं म्हणणं
येली का? हा.
कारण प्रॅक्टिकलमध्ये आता ती बैल कधी सोडली होती आपली मोठी दोन्ही?
कोणची?
एक
ती शेडमधली.
हे ती दात लागल्यावर चालू केलं मी तर आली की माझा बघा
हां.
ते लवटे संभळ मालकान.
शिरसाना लवकर सुरू केलं. हो.
हां.
हा हा.
दात लावलेले.
बैल जास्त दिवस टिकतील, बरोबर आहे तुमचं.
गेली की ते.
पण आता दम कोणाला निघतो ही जाहिरात बघितल्यावर?
काल रात्री गेले.
ते तेच.
हा.
लावणार होतो पण काल रात्री आपलं काय काम नाही झालं.
एवढी सोडा आणि तेवढी सोडा. गबरे, नाव काय ठेवलं बैलाचं?
हा.
आमदार.
कशाबद्दल नेताय काय? हा, आता पुन्हा ते शिवलं ते पडायला.
पोरांनी ठेवलं होतं काय?
गाई गावातच होती त्याची?
नाही, हाजापूरमध्ये.
पोटातून लावतो म्हणलं लाव.
कुणाची गाई कुणाची होती?
हं? हाजापूर भिक्कू खांडेकर म्हणून नाही बघा हाजापूर.
हा.
खांडेकर माझ्या पै पाहुण्यापैकीच आहे मग.
हं?
खांडेकर.
जाऊ दे, ते आलं म्हणलं तिथे जाऊ दे तिकडे.
खांडेकर खांडेकर. त्यांना खांडेकर म्हणून जास्त ओळखत नाही, सुतार म्हणून नाही भिक्कू सुतार म्हणून लय ओळख.
सुतार.
दोघाला घेतले का? येणार रे. संतोष पातळ आहे का?
चालवून आणू जा, हौदाकडे नेऊन आणा सावकाश.
मला काय
बैल गळ्याला काय ऐकतोय परत?
हं?
आता ते मशीन चालू तुम्ही नाही का इथे?
ए,
बरे.
हॅलो, ती दोन तेवढं टाका, त्याची आजची फोन लागणार आहे तिथं बसून काय दे त्याला.
गप.
हॅलो, अ पहिलवान.
पहिलवान कमी आला.
का?
कमी केला ना जरा शाळावरती.
सर मागे सर.
नाही आता कसं काय.
मग आता म्हणत असतील सोडा सोडा.
काय केला?
बैल. हां, म्हणत असतील.
होय, सकाळीच एक जण फोन केलता.
बर.
दोन आज व्हिडिओ बघून.
व्हिडिओ बघून.
हां, बारशी नाही आलता फोन.
बर. अच्छा.
वासरू चालू केलं का अण्णांनी कालवड घेऊन.
हे हां.
हो, नाही ना.
म्हणलं दादा लय बारक आहे ते ना.
हां हां हां.
जरा ध्यान थोडं डोळ्यावर हवे तुमच्या.
वीस मिळे होय.
इसमळे बैल माराय बघतो, कारण मापात आलेले असते ते, रंगात आलेले असते.
रग काय गबसू देत नाही.
बैलाला सगळं सुध निघालं व्यवस्थित.
सर.
हे का बरे का.
मस्ती आल्यावर करणारच आहे परत ती
चिरंजीवला धर देतोय का?
होय होय, धर. धर तुझं पोट घेऊन धर घे.
घरच्यांना.
साईडला धर का?
काय होतं बरं मुळे का तुला काय आता हे करायचं, धर.
पहिलवान धरा भाऊ.
गळ्याखाली हात घालून धर.
हा तिकडे.